छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पारंपरिक पद्धतीने कावड यात्रा उत्साहात पार पाडावी असं आमदार हरीश पिंपळे यांनी कावडधारकांना सूचना दिल्या. भोलेबाबाला प्रसन्न करण्यासाठी धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने कावड यात्रा उत्साहात पार पाडावी असं आवाहन करण्यात आलंय. आमदार हरीश पिंपळे यांनी केलेलं होतं. लाखपुरी लक्षेश्वर संस्थान येथे कावळ कावळापूर्वी नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. शिवभक्तांनी नियोजन करून कावड यात्रा उत्साहाच्या वातावरणामध्ये आपापल्या गावामध्ये भक्तिमय वातावरणात आणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आमदार हरीश पिंपळे याप्रसंगी म्हणाले. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे, सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट अमीन अग्रवाल, दर्यापूर ठाणेदार सुनील वानखडे, बांधकाम अभियंता राजेश नवलकर, डॉक्टर विशाल एदवर, संभाजी ब्रिगेड विभागीय कार्याध्यक्ष संजय गुप्ता, माजी नगरसेवक सचिन देशमुख, ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, राम हजारे, शिवाजी देशमुख, प्रदीप मलिये, अभियंता प्रियंका पटरिया व्यासपीठावर उपस्थित होते. धार्मिक सणांमध्ये डीजेचा वापर करू नये, पारंपरिक पद्धतीने वाद्य वाजवून सण उत्सव साजरे करण्याचं आवाहन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी केलं होतं. मिरवणुकीदरम्यान कोणीही शस्त्र सोबत आणू नये, वाद घालण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा ठाणेदार अजित जाधव यांनी दिलाय. त्याचबरोबर कावड नियोजनबद्दल ठाणेदार श्रीधर गुट्टे आणि दर्यापूरचे ठाणेदार सुनील वानखडे यांनी सुद्धा यावेळी मार्गदर्शन केलंय. मूर्तिजापूर ते उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांना उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पुरस्कार मिळाल्याबद्दल लाखपुरी लक्षेश्वर संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. तसेच महसूल सप्ताहानिमित्त या भागातील नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संस्थेचे अध्यक्ष राजू धापोते यांनी केले.
संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये त्यांच्या कामाने त्यांना त्यांचा उत्कृष्ट एस डी ओ म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. असे आपले मान्य
हे करायचे नाहीत आपल्याला आणि हे करायचे नाहीत म्हणून मला सर्व मंडळांचं, इथल्या तरुण मंडळांचं एक सहकार्य अपेक्षित आहे. मित्रांनो, काय झालं की एक थोडा श्रद्धेचा भाग आणि आपण या भारताचे नागरिक आहोत आणि कुठेतरी धर्मनिरपेक्ष जरी आपण असलो तरी एक असं झालं की जेव्हा केव्हा असे धर्माचे कार्यक्रम साजरे होतात तर कळत कळत ते एखाद्या नशेच्या अंमलामध्ये, दारूमध्ये होतात, असा एक वाईट ठपका या कार्यक्रमावर पडतो. आणि मला असं आणि त्यावर नशेचं किंवा याचा जर ठपका पडत असेल की नाही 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 तो कार्यक्रम असतो ना, त्याच्यामध्ये मुलं खूपच दारू पिलेले असतात. आपल्या घरच्या मुलींनी तर तिकडे जाऊच नाही, कारण तिकडे गेल्या एखाद्या मुलीला जर काही त्रास झाला तर त्याच्या इतकं वाईट काही नाही. अरे आपला कार्यक्रम आहे, आपल्या कुटुंबाचा कार्यक्रम आहे, आपल्या कुटुंबातली एक लहान बाळ असेल, एखादी तरुण मुलगी असेल की आजी असेल, एखादा म्हातारा माणूस आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.